नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या 26 सप्टेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता घरी काही ऑफिसर्स आलेले असतात आणि ते आकाशला विचारत असतात. घरातले सगळेजण एकत्र होतात आणि काय झालं हे कळतच नसतं कुणाला. ते ऑफिसर्स खूप रागाने आकाशला विचारत असतात की आकाश ठाकूर कुठे आहे. तेवढ्यात आता आकाश तिथे येतो आणि म्हणतो, मी आहे आकाश ठाकूर, काय झालंय? त्यावर ते लोक म्हणतात की तुम्ही जी जमीन घेतली आहे, जिथे तुम्हाला नवीन बिझनेस सेटअप करायचा आहे, ती जमीन मुळात ॲग्रिकल्चरल लँड आहे आणि तिथे तुम्ही बांधकाम करू शकत नाही. तुम्ही सरळ सरळ फसवणूक केली आहे गव्हर्नमेंटची आणि त्या संदर्भात आम्ही कारवाई करायला आलोय. आता आकाश आणि घरचे खूपच घाबरतात, पण आकाशला माहिती असतं त्याने इलिगल असं काही केलेलं नाहीये आणि तो सगळे पेपर्स त्या ऑफिसर्सना दाखवतो आणि सांगतो की मी रिअल इस्टेट एजंट धनंजय गायतोंडे यांच्याकडनं हे पेपर्स घेतले आणि मी सगळं काही लिगली केलंय, इलिगल असं काही केलेलं नाहीये. त्यावरती लोक म्हणतात की हे पेपर्स खोटे आहेत, त्यांनी तुम्हाला खोटे पेपर्स दिले आणि तुम्ही त्या जागेवरती कुठलंही बांधकाम करू शकत नाही. अवनीला तर आता खूप टेन्शन आलेलं असतं की आता एवढं सगळं लोन काढून आपण जी काय अरेंजमेंट केली पैशांची ते सगळं पाण्यात जाणार आणि एवढी मोठी परतफेड आपण कुठून करायची आणि बिझनेस गेला तो गेला, एकदाचं नाव खराब झालं ते झालं. सगळेजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात, पण आकाश मात्र त्या ऑफिसर्सना सगळं काही समजावून सांगत असतो. आणि इकडे शार्दूलनेच त्या रिअल इस्टेट एजंटला पैसे देऊन त्याला खरेदी केलेलं असतं आणि त्याला खोटे पेपर्स दाखवायला भाग पाडलेलं असतं, कारण त्याला आकाशला पुढे जाऊ द्यायचं नसतं. आकाशच्या विरोधात त्याला कटकारस्थान करायचं असतं आणि आकाशचा सगळा बिझनेस आपल्याला कसा हडप करता येईल, त्याच्याकडनं आपल्याला कसा फायदा होईल हे त्याला बघायचं असतं. त्याचं कारण तेच काम असतं, दुसऱ्यांकडनं पैसे उकळवायचे, दुसऱ्यांना प्रॉब्लेम्समध्ये आणायचं आणि स्वतः मात्र पैसे कमवायचे. आणि त्यामुळेच आता आकाश परत एकदा खूप मोठ्या संकटात आलेला असतो. आता या संकटाशी आकाश कसा काय डील करेल? त्याला कळेल का की हे सगळं शार्दूलनेच केले ते? शार्दूलला तर तो आपला मित्र समजतो. शार्दूलने सुद्धा मैत्रीचा हात पुढे करून आकाशच्या पाठीमागून वार केलेला असतो आणि आकाशला जेव्हा कळेल की हे सगळं करण्यामागे शार्दूलच आहे तर तो त्याला कसा धडा शिकवेल हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.